मतचोरी होत असल्याचा मला अनुभव, विरोधकांचा आरोप सत्य, राज ठाकरेंच्या भूमिकेशी महादेव जानकर सहमत. देशात मतचोरी होत आहे याचा मला अनुभव आहे, त्यामुळे राज ठाकरेंच्या भूमिकेशी मी सहमत आहे, असं मत राष्ट्रीय समाज पक्षाचे प्रमुख महादेव जानकर यांनी व्यक्त केलं आहे. शेतीप्रधान देशात शेतकऱ्यांच्या मागण्या पूर्ण होत नसतील तर शेतकऱ्यांनी संपावर जावं, असंही जानकर यांनी म्हटलेलं आहे. महादेव जानकर आज बुलढाण्यात बोलत होते. यावेळी त्यांनी सरकारवर जोरदार हल्लाबोल केल्याचं पाहायला मिळतंय. मतचोरी आणि बोगस मतदार या मुद्द्यावर ते चांगलेच संतापले. राज्यात आणि देशात मतचोरी होत असल्याचा विरोधकांचा आरोप हा सत्य आहे, त्याच्याशी मी सहमत आहे. मला स्वतःला मतचोरीचा अनुभव आलेला असून याबाबत निवडणूक आयोग, स्वायत्त संस्था अजूनही गप्प का, असा सवाल महादेव जानकर यांनी उपस्थित केलेला आहे. मतचोरी आणि बोगस मतदार याबाबतीत राज ठाकरेंच्या भूमिकेशी मी सहमत आहे. तर कृषीप्रधान देशात जर शेतकऱ्यांच्या मागण्या मान्य होत नसतील तर शेतकऱ्यांनी संपावर जावं, असं आवाहन त्यांनी शेतकऱ्यांना केलेलं आहे. कर्जमाफीच्या मुद्द्यावरून राज्यातील शेतकरी आक्रमक होताना दिसत आहेत. तसेच अतिवृष्टी आणि पुरामुळे नुकसान झालेल्या शेतकऱ्यांना सरकारनं दिलेली मदत ही तोकडी असल्याचं मत शेतकऱ्यांनी व्यक्त केलं. याच मुद्द्यावरून विरोधकांनी देखील सरकारवर टीका केली आहे. Bureau report, S B N Marathi, Mumbai.